त्यामुळे माझी खूप इच्छा होती इकडे उटीला येण्याची आणि खरं ती फायनली पूर्ण झाली. ती फक्त आमच्या नवरोबामुळं. <laughs> आता मी त्यांच्यावरती रुसलेली आहे, त्यामुळं मी जरा त्यांची जास्त तारीफ नाही करणार. तुम्हाला म्हणजे सांगायचं होते बाबा यांच्यामुळे जे आहे माझी इच्छा पूर्ण झाली म्हणून, त्यामुळे मी तो शब्द बोलले. <laughs> Friends good morning. तर फ्रेंड्स स्वागत आहे तुमचं मायाज मराठी व्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स हे बघा आज आहे उटीमधला दुसरा दिवस. आम्ही छानपैकी जे आहोत रेडी झालेले आहोत. आता सकाळचे वाजलेले आहेत 8. आमच्या प्लॅनिंगनुसार जे आहे ते आम्ही सर्व आवरलेलं आहे आणि आता आम्ही निघाले आहोत फिरण्यासाठी. तर हे बघा ही आहे माझ्या रूमची बाल्कनी आणि बाहेरचं जे आहे ते असं छान वातावरण आहे. थंडी तर खूपच आहे उटीला. आम्ही सर्वांनी जे आहे ते आवरले आहे. ह्या बॅगमध्ये जे आहे त्या वस्तू ज्या वस्तू लागणार आहेत त्या घेतलेल्या आहेत. आणि हे बघा संकू श्रुतीचे पप्पा पण कसे रेडी होत आहेत बघा. हाय करा श्रुती, हाय कर. संकूचं तर नुसतं म्या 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 चालले, पप्पा पप्पा. तर आम्ही आता नाश्ता वगैरे करून घेणार आहोत पहिले, त्यानंतर जे आहे ते स्पॉटवरती फिरायला जाणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आजचा जो आहे तो फुल व्हिडिओ होणार आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. फ्रेंड्स हे बघा नाश्ता वगैरे करून जे आहे ते आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या स्पॉटवरती. Dodabetta Peak असं काहीतरी ह्या ठिकाणाचं नाव आहे. आतापर्यंत मी यांना दोन तीन वेळेस विचारले की हवेचं नाव काय आहे म्हणून. तर हे बघा छान असा व्ह्यू आहे इथलचा. ते बघा किती सुंदर असं दिसतंय आणि छान असं आभाळ वगैरे.
माझे दाखव, माझे
हा बघ, हे तिला आता त्यावेळेस घेतलं, ती म्हणे मला थंडी वाजत होती त्यामुळं छान दिसतंय तिला. <laughs> आणि ते बघून संका जे आहे ते खूप हसतो तो, असं वरती वरती केलं का असं हसतो. छान मस्त वातावरण आहे, ऊन आभाळ ऊन आभाळ असं जे आहे ते दिसतंय. हे बघा आहा. आता थोडंसं ऊन आहे त्यामुळे एवढी थंडी वगैरे नाही वाजत आहे, पण सकाळी सकाळी खूपच थंडी वाजत होती. आता ठीक आहे वातावरण. हे बघा इथून जे आहे ते वरती जाऊन एकदम त्याचा फुल व्ह्यू दिसतो वाटते. तर आम्ही आता जाऊ थोड्या वेळाने तिथं. एक मिनिट हा, मी मागचा कॅमेरा. वाव किती सुंदर दिसतंय. हे बघा ही आहे उटी. <laughs> चल किती छान वाटतंय बघा. खूप जे आहे ते इथं टुरिस्ट लोक जे आहेत फिरायला येतात. हे बघा किती छान असं जे आहे ते, हे सगळं शहर जे आहे ते उटी शहर आहे, एकदम डोंगरामध्ये वसलेलं बघा.
आणि तिथं ढग बघ ना खाली आलं,
ते बघा त्या पलीकडच्या साईडचे ढग असे वाटते की एकदम डोंगराला टेकलेले आहेत.
डोंगराला टेकलेले आहेत का ते?
हा ते काय डोंगरच आहेत ना सगळं तिकडे. आता हे गेलेले आहे तिकडे, चला आपण आता यांना शोधू कुठे गेले हे. तर खूप छान वाटतंय. हा बघा संकूला काय झालंय काय म्हणतात, मूड ऑफ झाल्यावरती तो असं मान करतो, मला आहे माहिती. शंकू ए चंगी काय झालं बा? पप्पा ओरडले वाटते ते, मला माहिती आहे, त्याच्याशिवाय तो असं करणारच नाही. <laughs> काय झालं चंकू? आता भय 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 रुसलं वाटतंय. रुसले सांगा सांगा, रुसला ना की तो असंच करतो. हे बघा, छान असा खेळतोय त्याच्या त्याच्या याच्यामध्ये. झोप आली पिल्लू? चंकू झोप आली? ते बघा आता कसं हसतं, काहीतरी झालंय त्याला. अरे मा, अरे मा, ओम चुं, ओम चुं, गुजू, गुजू, गुजू. <laughs> नाटक करते मला तर असं वाटतंय. चला तर आपण आता यांना विचारू, यांना कसं वाटतंय. तर कसं वाटतं हो? इकडे बघा, तुमचा व्हिडिओ सुरू आहे.
काय आहे?
मला एक शेर आहे.
थांब आहे पकडा.
तर हा उटीचा व्ह्यू आहे खूप सुंदर. हा उटीचा व्ह्यू आहे खूप सुंदर. हे बघून मनातील दुःख होते छूमंतर. आवडल्यास मला कमेंट करा.
चंकू बघा कसा आईस्क्रीम खातोय आवडीने. खूप आवडते आईस्क्रीम. आता आईस्क्रीम होती माझ्याकडे, मग त्याने आईस्क्रीम घेतलं होत्या, पण त्याला मी खाऊ घालायला लागले आणि त्याने माझ्या हातातून घेतली. बघा चंकू, आईस्क्रीम मला दे ना पिलू, मला दे, मला दे. ते बघा, तुम्हाला दे म्हणलं तर नाही म्हणतोय. असंच करतो तो. चॉकलेट वगैरे काय असलं का आम्हाला नाहीच देत. आ मला दे ना पिलू, आ आ नको. कशीच होती आईस्क्रीम?
घे तू.
नको, मी खाते ती. बघा त्यांचं हे बघा चाललंय आईस्क्रीम वगैरे खाणं. हा हा, थंडी प्लस ऊन, त्यात परत आईस्क्रीम, खूपच छान.
आता ही कुल्फी मी घेतलेली आहे मलाई फ्लेवरची, ही खूप छान आहे. आणि ही कुल्फी बघून मला एक शेर आठवला, तर एक शेर सांगतो. उटीची कुल्फी आहे खूप थंड, उटीची कुल्फी आहे खूप थंड, ही कुल्फी खाऊन मला आनंद होतोय खूप अखंड.
छान जे आहे ते हे प्लेस आहे बघा बघण्यासाठी. खरंच खूप सुंदर जे आहे तो व्ह्यू दिसतो. निसर्ग जो आहे तो खूप आपल्याला छान दिसतो. निसर्गाची जी सुंदरता आहे तो किती ब्युटिफुल आहे खरंच आपल्याला म्हणजे हे असं दृश्य बघून जे आहे वाटतं खूपच छान जे आहे ते उटी शहर हे त्यामुळेच मला वाटतं प्रसिद्ध आहे. त्यामुळे माझी खूप इच्छा होती इकडे उटीला येण्याची आणि खरं ती फायनली पूर्ण झाली. ती फक्त आमच्या नवरोबामुळं. <laughs> आता मी त्यांच्यावरती रुसलेली आहे, त्यामुळं मी जरा त्यांची जास्त तारीफ नाही करणार. तुम्हाला म्हणजे सांगायचं होते बाबा यांच्यामुळे जे आहे माझी इच्छा पूर्ण झाली म्हणून, त्यामुळे मी तो शब्द बोलले. <laughs>
निसर्गाची ही सुंदरता बघून मला खूप असं आश्चर्य वाटतंय आणि या ठिकाणी मला एक शेर सुचलाय. निसर्गाची सुंदरता निहाळायची असते डोळ्याने, निसर्गाची सुंदरता निहाळायची असते डोळ्याने आणि निसर्गाचे सौंदर्य अनुभवायचे असते प्रेमाने, निसर्गाचं हे सौंदर्य अनुभवायचं असते प्रेमाने.
तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आहोचा शेर? तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून सांगा तुम्हाला आवडला असेल तर. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी जे आहे ते चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाकीचे पण माझे जे उटीचे व्हिडिओ आहेत ते पण प्लीज नक्की बघा. मी त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.